काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, प्रयत्न हाच परीस होय, मात्र त्यास सत्संगाची जोड मिळाली पाहिजे. सत्संगाकडे एकदा का दृष्टी वळली की अंगी मुरलेल्या अपप्रवृत्ती क्रमाक्रमाने आपोआप नाहीशा होतात. संतांच्या ग्रंथात त्यांचे हृदय सामावलेले असते. ते ग्रंथ म्हणजे संतांचे केवळ अंतरंग, कारण त्यांच्या कृतीचा उगम त्यांच्या विचारातच असतो आणि विचारांची बैठक सुधारली की काम झालेच म्हणून समजावे. हे सर्व सत्संगाने साधते. संतांचे विचार सुसंगत असतात. आपले विचार तात्पुरत्या प्रापंचिक हिताच्या जपणुकीवर आधारलेले असतात. सुविचाराला सदाचरणाची जोड मिळाली की कार्यभाग झाला आणि तशी जोड ओघानेच प्राप्त होत असते. भीती गाडून टाकली पाहिजे. प्राणाची पर्वा न करता त्याच्यावर उदार व्हावयास शिकले पाहिजे. मानवाला त्रिविध ताप त्रासून टाकतात, त्यामुळे ते त्यास शत्रुवत भासणारे त्रिविध ताप त्याचे मित्र बनतात व टाकीचे घाव सोसण्याची त्याची प्रवृत्ती बनते. एवढेच नव्हे तर समर्थपणे ते सोसण्याची त्याची तयारी होते. ब्रह्मानंद हे ओंकारेश्वरास नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन सर्पेश्वराहून जे निघाले ते गुरु आज्ञेनुसार इंदूरला येऊन पोहोचले. इंदुरास पूर्वी वास केलेल्या भैयासाहेबांच्या घरी ते तडक गेले. सर्पेश्वराच्या वास्तव्यात त्यांनी पर्णे व फळे खाऊनच सात आठ महिन्यापर्यंत अनुष्ठान केले असल्याने त्यांचे सर्व शरीर कृश झाले होते. शरीरयष्टी पाहून त्यांची सहजासहजी ओळख पटण्यासारखी परिस्थिती राहिली नव्हती. तरीपण त्यांच्या चेहऱ्यावर जे ब्रह्मतेज झळकत होते त्यानेच त्यांच्या गुरुबंधूंना त्यांची ओळख पटली व त्यांनी त्यांचे स्वागत केले. ब्रह्मानंद हे त्यावेळी स्वागताचा स्वीकार करून त्यात रममाण होण्याच्या मनस्थितीत नव्हते. सद्गुरू दर्शनासाठी मनस्वी उतावीळ झाले होते. त्यांनी भैयासाहेबांना श्री गुरुमहाराजांचा वास येथेच आहे ना, असा प्रश्न केला. भैयासाहेबांनी त्यांना सद्गुरुनाथांचे वास्तव्य येथे होते, पण दोन तीन दिवसाखालीच ते गोंदवल्यास निघून गेले असे सांगितले.
तेव्हा ब्रह्मानंद विचारात पडले, कारण गुरुमहाराजांची आज्ञा इंदूरला जा अशी होती. इंदूरला गुरुमहाराजांचा मुक्काम नव्हता व त्यांच्या दर्शनाची व सेवेची तर यांना तळमळ लागली होती. अशा विचारचक्रात सापडून ते खिन्न झाले असता पोस्टमनने एक पत्र भैय्यासाहेबांच्या हाती आणून दिले. भैय्यासाहेबांनी ते श्रीमहाराजांचे आज्ञापत्रच हे जाणून त्यास नमस्कार केला व भक्तियुक्त अंतःकरणाने वाचून दाखविण्यास सुरुवात केली. आशीर्वाद. ब्रह्मानंद पदवीला पोहोचलेला शिष्यवर्य अनंतशास्त्री माझ्या आज्ञेप्रमाणे तुमच्याकडे आज अगर उद्या येईल. त्याला एक दोन दिवस तुमच्या इथे ठेवून घेऊन उत्तम रीतीने त्याचे आदरातिथ्य करून त्यास इकडे पाठवावे. आशीर्वाद. वरीलप्रमाणे पत्रातील मजकूर ऐकत असताना ब्रह्मानंदास गहिवरून आले. नेत्रातून प्रेमाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. दयाघन अशा सद्गुरुनाथांचे ते भक्तवात्सल्य पाहून मनात त्यांनी त्यांचा धावा सुरू केला व दर्शनोत्सुक असलेले श्री ब्रह्मानंद लगेच गोंदवल्यास सद्गुरुनाथांच्या भेटीस जाण्यास सिद्ध झाले. तरीपण इंदूरमधल्या त्यांच्या गुरुबंधूंनी गुरुआज्ञेनुसार त्यांना दोन दिवस प्रेमादराने ठेवून घेतले. ब्रह्मानंदांनाही गुरुआज्ञा शिरसावंद्य मानून तेथे राहणे भाग पडले. इंदूरनिवासी गुरुबंधूंनी ब्रह्मानंदाचे उत्तम आदरातिथ्य करून त्यांची सन्मानाने पाठवणी केली. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे इंदूरहून निघाले ते गोंदवल्यास आले. वास्तविक आत्मानुभव मिळवून ते ब्रह्मानंदात मग्न झाले असले तरी त्यांनी गुरुसेवेत अंतर पडू दिले नाहीच, तर उलट निराभिमानाने गुरुसेवा हाती घेऊन पहिल्यापेक्षा जास्त उत्साहाने अखंड चोवीस तास ते गुरुसेवातत्पर राहू लागले. त्यांची ही गुरुसेवा तत्परता आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.